माणसाचं माणूसपण हिरावून घेणाऱ्या आणि गुलामीचा वरवंटा फिरवून अवघ्या हिंदुस्थानाला वेठीस धरणाऱ्या त्या पापी औरंगजेबाला याच मातीत गाडला. सारेच लगाम मोकळे झाले. आता मराठी तट्टे उधळू देत पार झेलमच्या तटापल्ल्यात आणि दिल्लीच्या तख्तावर टाच रोवताना या सळसळत्या धमन्यांमधून उदू दे सदैव एकच ललकार, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती राजाराम महाराज की.
मी श्री शिवाजी छत्रपती शिवाजी स्मारक मंडळाचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंतांना विनंती करतो आपण रंगमंचावर यावे. लेखक युवराज पाटील, साहस दृश्य ज्यांनी केली ते सिद्धांत घरत, शीतल तळपदे त्यांनी प्रकाश योजना केली. शीतल दादा या. संदेश बेंद्रे नेपथ्य आहेत का? संदेश बेंद्रे आलेले? हा, सुशील नेपथ्य निर्माण, सुशील या इकडे. सुशील, प्रथमतः मी ब्रिगेडियर सुधीर सावंतांना दोन शब्द बोलायची विनंती करेन, नंतर सगळे कलाकार आपापली ओळख करून देतील.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की. याच नाराची आठवण आम्हाला होती, कारण मराठा रेजिमेंटचा वॉर क्राय हाच आहे. जेव्हा आम्ही शत्रूवर तुटून पडायचो तेव्हा हेच म्हणत तुटून पडायचो, आणि त्याचा आता या सर्व मंडळीने अत्यंत चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन केलेलं आहे. ह्या नाटकाचा कमाल आहे, म्हणजे इतकं चांगलं नाटक मी तरी कधी बघितलं नाही.
शिवाजी मंदिरचं हे पहिलं नाटक आहे. आता आमचे जनरल सेक्रेटरी अण्णासाहेब यांची संकल्पना होतीच आणि ती मूर्त स्वरूपात आणण्याचं काम लेखकाने युवराज पाटील आणि दिग्दर्शक राणेसाहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केले की आपण सर्व अजून थांबलेला आहात. अभिनंदन आपलं की आपल्याला हे नाटक निश्चितपणे आवडल्याचं दिसतं. मी सर्व कलाकारांचे अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने, कुठेही चूक दिसली नाही मला, म्हणजे कंप्लीट नाटकामध्ये इतकं चांगलं नाटक केलं आहे की मला वाटतं आता हे सर्व लोक महानायक होतील आणि अनेक नाटकं करतील. कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद.
रंगभूषाकार राहुल सुरते आणि वेशभूषा गणेश लोणारे यांनी पण घ्यावं. राहुल सुरते आणि गणेश लोणारे. राहुलला बोलवा. संदेश बेंद्रे नेपथ्य. संदेश या. मी विनंती करेन कलाकारांना आपापली ओळख करून द्या. साहस दृश्य ज्यांनी केली ते सिद्धांत घरत.
माझं नाव तेजस भोर.
नमस्कार, अ, मी विक्रांत प्रगती प्रकाश खातू.
नमस्कार, मी निशांत मनोहर देसले. नमस्कार, मी प्रसाद धोपट.
नमस्कार, मी उमेश ठाकूर.
नमस्कार, मी सुनील गोडसे.
नमस्कार, मी अरुण पंधारकर.
नमस्कार, मी चेतन अरविंद मस्के.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंदे.
नमस्कार, मी सिद्धी घैसास.
मी येसुबाई कृष्णा राजशेखर.
नमस्कार, मी मोहिका गद्रे.
नमस्कार, मी साक्षी नाईक.
नमस्कार, मी मुकुल अनंत देशमुख.
नमस्कार, मी निलेश गजानन नाईक, तिमन्ना, गणोजी शिर्के आणि रामजी या तीन भूमिकेत.
नमस्कार, मी संदीप शिंगाणे, रामचंद्र पंत.
नमस्कार, मी निलेश भास्कर रासम.
नमस्कार, मी प्रथमेश राकेश आयवळे.
नमस्कार, मी ओंकार जाधव.
नमस्कार, मी संकेत उत्तम वाणी.
नमस्कार, मी सुमित रजक.
नमस्कार, मी सुनील गुणाजी.
नमस्कार, मी TanishaVarde.
सर्वात शेवटी मी सरस्वती एज्युकेशन सोसायटी ज्यांनी हे नाटक केलं आणि छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ ह्यांनी हे नाटक प्रोड्यूस केलं सरस्वती एज्युकेशन सोसायटी बरोबर, त्या सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी फार मेहनत करून ह्या नाटकाला जन्म दिला आहे. अशाच प्रकारे पुढे देखील, कारण हे शिवाजी मंदिर हे फक्त नाटकाचं प्रदर्शन करण्याचं थिएटर नाही आहे, तर नाटक निर्माण करणारं सुद्धा हे थिएटर आहे. आणि म्हणून आपण वामन केंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या सहयोगाने नाट्य प्रशिक्षण केंद्र सुद्धा सुरू केलेलं आहे. त्यात भाग घ्यायला सर्वांना मी आमंत्रण देतो.